शेतकरी मित्रांनो नमस्कार. वाढले एकदाचे कांद्याचे बाजारभाव, बऱ्यापैकी वाढ कांद्यामध्ये आता होताना दिसत आहे आणि हे आपल्याला अपेक्षितच होतं, कारण आपण लागवडीच्या आधीपासून आपल्याला माहिती होतं की यावर्षी कांद्याचे पैसे होणार. वेळोवेळी आपण सांगितलेलं होतं की कांदे सांभाळा, कांद्याचे पैसे होतील, टप्प्याटप्प्यानं विक्री चालू ठेवा. तर त्या पद्धतीनं आपल्याला जे अपेक्षित होतं ते सध्या होताना दिसत आहे. एका मॅसेजमध्ये आपण सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्याच्या अठरा तारखेपासून कांदे तेजी, पण त्याच्यापेक्षा सात आठ दिवस आधीच कांद्याचे भाव वाढण्यास सुरुवात झालेली. तर अठराच्या नंतर बघूया किती वाढ होती आणखी त्यात. तर अशा पद्धतीनं सध्या कांद्यामध्ये हालचाली होताना दिसत आहे. तर मित्रांनो आता एकच लक्ष असं असणार आहे की आपण माल टप्प्याटप्प्यानं तर विक्री चालूच ठेवायची आहे आणि सध्या फक्त आणि फक्त चाळीमधलाच कांदा हा मार्केटमध्ये आहे, त्याच्यामुळं घाबरून जायचं काही काम नाही. बांगलादेशला बी थोडाफार प्रमाणामध्ये माल जाऊ राहिला. त्याच्यानंतर आंध्र आणि कर्नाटकच्या मालला माल यायला अजून थोडा टाईम बाकी आहे आणि त्यांच्यावाल्या हार्वेस्टिंगच्या टायमाला पुढं पाऊस पावसाचा जोर जर वाढला तर त्या भागामध्ये काही प्रमाणामध्ये कांद्याचं नुकसान बी होऊ शकतं. तर सगळी मदारा सध्या तरी चाळीतल्याच कांद्यावर आहे. आणखीन एक महत्त्वाचं की गेल्या वर्षी लागवडी कमी होती. आपण लागवडीच्या दोन महिन्या आधीपासूनच सांगित होतो की कांदा यावर्षी कमी आहे, पुढं चांगले दिवस कांद्याला असणार आहे. तर तशा पद्धतीनं सध्या घडताना दिसत आहे. तर मित्रांनो आता आपल्याला टक्कर देण्यासाठी आंध्र आणि कर्नाटक असणार आहे. तर पाऊस जर झाला तर तिकडं नुकसानी होतील काही प्रमाणामध्ये, तर तो मालसुद्धा कमी मार्केटमध्ये येऊ शकतो. आता सध्या बी थोडाफार माल तिकडचं येऊ राहिला, पण तेवढा मालानं काही मार्केटवर परिणाम होत नसतो. फक्त आणि फक्त चाळीतल्या मालावरच सध्या मादार आहे. त्याच्यानंतर एम पीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी माल कमी झालेला आहे. माल त्यांच्याकडे भरपूर होता, पण बाजार चांगले असल्यामुळं विक्री त्यांनी बी यावर्षी लवकरच चालू केलेली होती. कारण एम पीवाले उशिरा कांदा विक्री करीत असते, पण यावर्षी तसं न होता सुरुवातीपासून त्यांनी बी टप्प्याटप्प्यानं विक्रीचं धोरण ठेवल्यामुळं एकंदरीत चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशा पद्धतीनं याच्यात आता आणखीन वाढ होत जाईल. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, त्याच्यामुळं साधारण चाळीस रुपयापर्यंत बाजार गेल्यावर सरकारी हस्तक्षेप चालू होईल. तोपर्यंत आहे ती परिस्थिती अशी असणार आहे. सरकारनं हस्तक्षेप केल्याच्या नंतर मार्केटवर जास्त परिणाम होणार नाही, पण तरी बी दहा पंधरा दिवस मार्केटवर त्याचा परिणाम तुम्हाला दिसून या जाईल.
त्याच्यामध्ये मग अनेक हस्तक्षेप करण्याचे अनेक फंडे त्यांच्याकडे असते, तर अशा पद्धतीनं ते ते हालचाली करतील. पण त्याला अजून थोडा टाईम, साधारण चाळीसच्या पुढं मार्केट गेल्यावर तसं होईल. तोपर्यंत आपली विक्री थोडी थोडी चालू ठेवली तरी काय हरकत नाही. एवढंच आपल्या एडिट सांगायचं होतं. विशेष असं घाबरून जायसारखं कांद्यामध्ये नाही. वाढता क्रम आहे तर हा वाढताच क्रम असणार आहे. याच्यात काय असं अचानक बाजार कोसळतील असं चिन्ह सध्या तरी नाही, हेच ध्यानात ठेवायचं आहे. धन्यवाद. जय जवान जय किसान.